देवी सरस्वती व्यासम ततो जय मुदिरेत. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू
गुरुदेवो महेश्वरा परब्रह्म तस्मै श्री ओम गुरुवे नमः.
गुरु साक्षात तस्मै श्री गुरु ब्रह्मा गुरुर्देव गुरु साक्षात
गुरुर्विष्णू जनेश्वरा जनार्दन स्वामी तस्मै श्री ओम जनार्दनाय नमः. तस्मै श्री ओम शांती नमो नमः.
ओम जनार्दनाय नमः.
ओम जनार्दनाय नमः.
ओम पिनाकेश्वराय नमः.
ओम पिनाकेश्वराय नमः.
ओम जनार्दनाय नमः.
ओम जनार्दनाय नमः.
ओम पिनाकेश्वराय नमः.
ओम पिनाकेश्वराय नमः.
ओम जनार्दनाय नमः.
ओम जनार्दनाय नमः.
ओम पिनाकेश्वराय नमः.
ओम पिनाकेश्वराय नमः.
ओम जनार्दनाय नमः.
ओम जनार्दनाय नमः.
ओम पिनाकेश्वराय नमः.
ओम पिनाकेश्वराय नमः.
दर्शन पुण्य आणि पावनभूमी जातेगाव आहे की नाही? आणि जातेगाव येथील मोठा महादेव पिनाकेश्वर. अशा पिनाकेश्वर सन्निध ज्या बाबाजींनी भगवान नागेश्वराच्या आदेशाने जीर्णोद्धार केला आहे की नाही? बाबाजींना कोणी सांगितलं होतं इथला जीर्णोद्धार करायला? तुम्ही आम्ही नाही, कोणी? प्रत्यक्ष भगवान नागेश्वराने. काय सांगितलं होतं? पिनाकेश्वराचा जीर्णोद्धार कर, आहे की नाही? असा आदेश कोणी दिला होता?
भगवान नागेश्वराने.
कुठून दिला होता?
अंतर
हा, आणि त्या आदेशानुसार बाबाजी कुठे आले होते मग? आणि आणि त्यानुसार बघा हा जीर्णोद्धार बाबाजींनी कशी किती किती संकट काळ, किती अडचणीत मग किती आणि विचार करा की नाही. आणि मंदिर बांधणं इथं साधी गोष्ट आहे. आता तरी रस्ता झाला, पहिला पायवाट सुद्धा नीट नव्हती बरं की, पायवाट पायवाट गाडी चढ दिवशी संपला की विचार करा ना. अशा संकट समय या ठिकाणी बाबाजींनी ह्या पेनाचा जीर्णोद्धार केला आणि त्याची स्थापना सुद्धा केली की नाही. स्थापना सुद्धा गुढीपाडव्याच्या बरोबर होईल वाटते ना, आहे की नाही? आणि याच ठिकाणाहून बाबा श्रमा का श्रमा पहिले श्रमदानातून उभं केलं ना, आहे की नाही? का लोक बाबांनी का कॉन्ट्रॅक्ट कोणाला कॉन्ट्रॅक्ट दिलं होतं का? कोणाला कॉन्ट्रॅक्ट दिलं नाही. स्वतः बघा बाबाजी बसायचे, आपल्यासारखे भक्त कोणी जायचे त्यांच्याकडून बाबाजी बघा ते सेवा करून घ्यायचे. अशा श्रमातून श्रमदानातून निर्माण झालेला हा आश्रम आणि त्या ठिकाणी बाबांच्या परंपरेनुसार जपानुष्ठान सोहळा दर दरवर्षी गुढीपाडव्याच्या गुढीपाडव्याच्या निमित्ताने होत असतो की नाही. याही वर्षी तो संपन्न होणार, त्याचा ध्वजारोहण आज संपन्न होत असताना बाबांनी जेव्हा पालखीमध्ये प्रतिरूपाने विराजमान मंदिरामध्येही हां आणि पिनाकेश्वराच्याही आत्मा आत्माकीन थोडक्यात शिवलिंगामध्ये बाबांची विराजमान लक्षात द्या. अशा बाबांच्या साष्टांग दंडवत करूया, या भूमीला वंदन करूया, या भूमीतील जेवढ्या देवदेवता नाही जातेगावच्या परिसरामध्ये त्या देवदेवतांना वंदन करूया.
आणि गोमातेला वंदन करूया. आणि या ध्वजारोहण प्रसंगी उपस्थित असलेले श्री महंत स्वामी एकशे आठ सहगिरी महाराज, ते असले आपले विवेकानंदजी आणि आमचे रामेश्वरजी बघा, असे जे हां हा महादेव महादेव गिरी राहील बघा, महादेव गुरु हा महादेव गिरी उपस्थित आहे. अशा रीतीने बघा या ठिकाणी संत साधू उपस्थित आहेत. आणि आपणही इथली जी कमिटी हर्ष सर्व असेल की नाही आणि साहेब आहे की चव्हाण गुरुजी त्याप्रमाणे उपस्थित असली तर सर्व गुरुभक्त गावगावून आले, या सर्वांचं आपण जरा वर हात करून जोरात टाळ्या करायचं आहे. हो, म्हणजे परशुराम तात्या सर किती भाग्यवान की नाही, कारण ज्याला पहिला इथं अनुष्ठान झालं ना त्याला किती बघा चार का पाच जण बसले होते माझ्या की नाही, पाच जण बसले होते. आणि त्या पाच जणांना फराळ सुद्धा कोण द्यायचं हे लक्षात की नाही, आहे की नाही. किती भाग्यवान असतील ज्यांच्या ज्यांच्या माझा शुभारंभ या ठिकाणी अनुष्ठानाचा झाला की नाही, आणि त्यांना बाबाजींनी बघा त्या ठिकाणी प्रसाद द्यायचे. आणि म्हणून जर टाळून त्यांचा अभिनय करूया प्रथमतः त्यांचं त्यांच्या सहकार्याने. हा आपण होतो इविले स्वरूप लाविले जरी त्याचा वेलो गेला गगनावरी आहे की नाही. तर जसं गोदावरी उगम पावली त्र्यंबकेश्वरला आणि इकडे नाथसागर तयार झाला कुठं पैठणला की नाही, तसं तसं या ठिकाणी बाबांचं अनुष्ठान परंपरा समोर सुरू झाली. आणि त्याचाही त्याचाही बघा कळस आपल्यासारख्याच्या माध्यमातून या ठिकाणी झालेला आहे. ज्यांनी ज्यांनी अनुष्ठान केलं काय ज्यांनी ज्यांनी अनुष्ठान करून आपल्या जीवनाचं कल्याण करून घेतलं आणि बाबांच्या आशीर्वादाला ते पात्र झाले त्यांचं टाळ्या अभिनंदन करूया. मग अनुष्ठान काय करायचं, अनुष्ठान काय करायचं असं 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 म्हणलं का बाबाजी म्हणायचे, दुनिया पर लाख उपकार मगर अपने सोच की त्या दुनिया पर आप लाख उपकार उपकार मगर मगर अपने सोच. तुम्ही सर्व काय करा लोकांसाठी, घरच्या लोकांसाठी करू राहिले, स्वतःच्या जीवासाठी काय करा सांगा ना. एवढी करत्या कोणासाठी करत्या, गाडी गाडी घेत्या कोणासाठी करत्या, गाडी माडी बांधते कोणासाठी बांधत्या, शेती घेत्या की नाही. असे अनेक तुमचे तुमचे उपक्रम चालू दररोजचे, ते कोणासाठी आहेत, स्वतः जीवासाठी आहेत का, ते कोणासाठी आहेत, हा परिवारासाठी लक्षात द्या. मात्र स्वतःसाठी काय मग अनुष्ठान काय, अनुष्ठान हे श्रमणाचं अनुष्ठान स्वतः जीवासाठी लक्षात द्या. आणि त्या त्यासाठी ज्यांनी ज्यांनी अनुष्ठान करून आपल्या जीवाचा उद्धार करून घेत आहे म्हणून पुढे टाळून त्यांचा मग करूया. मग आता आपलं काम काय आहे, आम्ही बी गेलो तुम्ही बी घडा ना की आम्ही घडो तुम्ही घडा ना की, जसं आम्ही बाबांच्या कृपेला पात्र झालो अनुष्ठान करून आमचं कल्याण करून घेतलं, तसं आपल्या घरातल्या हाताला हा की नाही, याचं नाव काय लहान उत्कर्ष का, त्याचा उत्कर्ष झाला की नावाप्रमाणे की तो आता नादी लागला की नेहमी घेऊन आमच्या हरे त्याला नेहमी घेऊन त्याला पाहून पाहून त्यालाही बुद्धी झाली की नाही, आता आपण अनुष्ठान बसलं पाहिजे, त्याचा उत्कर्ष टाळून आम्ही रसला. म्हणून नेहमी नेहमी काय केलं पाहिजे का लहान मुलांचं बघा काय असतं माहिती का, अनुकरण का अनुकरण का जे पाहिलं त्यांना ते करावं लागतं का. म्हणून नेहमी लहान मुलांना काय केलं पाहिजे, अनुष्ठानात आणा, कार्यक्रमात आणा का, जे जेणे त्यांना बुद्धी विचार होते आणि ते काय करते आनंदाने काय करते आम्ही सहभागी होते. म्हणून बापाचं कर्तव्य बघा बापाने लक्षात घ्यायचे, आपल्या समुदाय आहे आपल्या हरेश भाऊ की नाही, अशा प्रत्येकाने बघा मुद्दा लक्षात घ्यायचे. आणि आजचे बालक उद्याचे, आजचे बालक उद्याचे, म्हणून आपल्या जास्तीत जास्त बघा या या अनुष्ठानामध्ये कोणत्या वेरूळच्या या अनुष्ठानात जे तिथे येतील की नाही, मात्र आपल्याला जास्तीत जास्त जोर कोणत्या अनुष्ठान द्यायचा आहे आणि तो कोणासाठी करायचा आपल्याला विद्यार्थी विद्यार्थ्यांसाठी, कारण सुट्ट्या पण असतात या त्या कालावधीमध्ये आणि विद्यार्थी घडले पाहिजे लक्षात घ्या. आणि त्या अनु अनुषंगाने विद्यार्थी बघा स्मा का या किती फायदा विद्यार्थ्याचा त्याच्यामध्ये आहे की नाही. विद्यार्थ्याला संस्कार लागतात आहे की नाही, त्याची बुद्धी काय होते पक्व पक्व होते, लक्षात घ्या महत्वाचा मुद्दा. आणि तो कधीच बघा व्यसनाकडे जाणार नाही की नाही. अत्यंत कामात हे दोन तीन मुद्दे बघा त्याच्या बुद्धीमध्ये फिट व्हायला लक्षात घ्या. कारण बघा मुलांनी जर पाहिलं ना बाप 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 जर मुलांनी ना बाप काय करायला समजा, ते मुलगा काय विचार करत माहिती का, नाही आता आता मला आज खाताय नाही म्हणे, पण मोठ्या बहिणीची मी खाल्ल्याशिवाय राहणार.
नाही.
कारण लहानपणी त्याच्या मनामध्ये काय बिंबवतं, कारण त्याच्या बाप किंवा त्यांनी पाहिलं असतं बरेचसे लोक काय करतात त्या समोरचं मोठा बघा मोठे माणसं जे करतात ना त्याचं अनुकरण कोण करतं, लहान मुलं करतात. मग मोठा बाप मोठा माणूस किंवा बाप काय करतात समजा, तर तो मुलगा पाहतो मनात मनात काय विचार करतो, आता आपल्याला मिळणार नाही है की नाही, आता खाऊ शकणार नाही, मात्र मोठ्या म्हणजे आपण आता खाऊ शकतो की नाही, आता त्याच्या मनात बिंबतं म्हणजे काय करतं बरोबर बघा त्या मार्गावर पुढे जातं. म्हणून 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 मोठ्या माणसांनी कोणती खबरदारी घ्यायची, कधी लहान मुलांच्या समोर चूक करायची नाही, काय करायचं नाही, कोणती चूक करायची चुकीचं काम करायचं लक्षात घ्या. तर खऱ्या अर्थाने मुलं आणि मुलं घडू शकतात. असो असे अनेक मुद्दे बघा मानवी जीवनासाठी आहेत. म्हणून बाबांना अतिशय आनंद वाटला आपण मोठ्या सध्या भारपूर या बाबांचं पहिलं स्थान असलं मग जी जिथून भक्ती का बाबांची भगवान शिवाजी सुरू झाली अशा पिनाकेश्वराच्या सन्निधीत आपण आलात आणि जी परंपरा बाबाजींनी गुढीपाडवा सुरू केली त्यापर्यंत ध्वजारोहण सोहळा संपन्न झाला. ज्यांनी ज्यांनी ध्वजारोहणाचा सन्मान पटकावला, ज्यांनी ध्वज तयारीची ज्याची तयारी ज्यांनी केली अशा त्या भक्तांचे टाळून अभिनंदन धन्यवाद या. आणि आता पुढे आपल्याला काय करायचं, आता संदेश कोणता द्यायचा आहे, पंचवीस तारखेपर्यंत काय करा, हा कोणती पुनर् करा, पिनाकेश्वराला येते अनुभाषण घ्या. मग मुलं असतील जवान असतील की इतर महिलांचा काही विषय नाही की नाही, मग आता विद्यार्थी येऊ शकतात किंवा आपल्या गावात इतर माणसं येऊ शकतात. पण आपल्याला काय करायचं आता आपण घरोघरी ज्ञाना घरोघरी ज्ञाना दिवा लावा की नाही, काय काय म्हणले घरोघरी ज्ञानाचा त्याचा अनुष्ठानचा दिवा, हा कोणता दिवा लावायचा आपल्याला? ती बाई बोलते ना पोराला म्हणते, बोलता बोलते काय म्हणते, तो कालाही दिवा लावा माझं नाव की नाही आहे की नाही. मग आता आपल्याला काय करायचंय, दिवा लावायला काय काय दिवा लावायला बघा मुलांच्या माध्यमातून आणि भक्तांच्या आपण दिवा कशाला त्या प्रयत्न करायचा आहे. आणि म्हणून आता समजा सेवाभवन आहे, यांचं काम काय आहे, आपल्या गावातले परिसरातले जे जे पहिले अनुष्ठान करेल असतील तर त्यांना आपण संपर्क करायचा, त्यांना काय नाही तू ये बस कोणी तुझ्या घरात बस कोणतरी पुढे पिनाकेश्वरला की नाही, कारण हिलाही माहिती वाढला पाहिजे, त्याचं फळ त्यांना मिळायला पाहिजे. आणि त्या अनुषंगाने इथं जेवढे हजर बघा बाबांना पाहायला मिळाल, काय पाहायला मिळायला पाहिजे, इथं जेवढे उपस्थित बरं का त्यांना बाबा त्यांच्याकडून तुमच्याकडून काय पाहिजे बाबांना, मी दहा का पाच जण काय केले तयार केले संपर्क करून आणि त्यांना कुठे बसवलं पिनाकेश्वरच्या.
अनुष्ठान
जय बाबाजी जय पिनाकेश्वर. पूर्ण मदा पूर्ण मिदा पुन्हा पूर्ण येते पूर्णशे पूर्ण आदाय सर्वत्र सुखिनः सन्तु सर्वे भद्राणि पश्यन्तु.
पूजन करून घ्यायचे.
हरिओम.
पूजन करून घ्यायचे.
आणि